नमस्कार मित्रांनो, krushimitrraju या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 24 डिसेंबर 2024. तर आज आपण हरभऱ्यामध्ये स्पेशल फवारणी घेत आहोत. तर त्याच्यामध्ये स्पेशल फवारणी घेण्यामागचं कारण म्हणजे आपण जे दुसरी फवारणी घेतली होती तर त्याच्यामध्ये आपलं एक जे मेन आयटम आहे ते आपण कमी केला होता, कारण की याच्यामध्ये जास्त कॉम्बिनेशन होत होतं, त्याच्यामुळे आपण कमी केलं होतं. तर ती फवारणी आपण आता स्पेशल म्हणून घेत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण घेत आहोत टाबोली PGR. सध्याला हरभरा जे आहे 5% फुलावस्थेमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही, कुठे कुठे फुल दिसत असेल तुम्हाला. हे बघू शकता, शेंड्याला फुल आहे, एखादं एखादं फुल आहे, म्हणजे साधारण 5% फुल याला म्हणता येईल. तर या अवस्थेमध्ये आपण टाबोलीचा वापर हे 5 ml प्रतिपंप याप्रमाणे करत आहोत. 20 लिटरचा पंप आहे हा. तर याचा आपण स्प्रे जे आहे हे करत आहोत. जमिनीमध्ये भरपूर ओल आहे, कारण की पाणी देऊन साधारण 5-6 दिवस झाले होते. तर ही फवारणी आपली चालू आहे आणि प्लॉट जबरदस्त डेव्हलप होत आहे. आणि हे जे अंतर आहे आता मधलं साधारण पॅक होत आलेलं आहे, 3 फुटाचा गॅप आहे हा. तर हे गॅपसुद्धा लवकर भरून निघेल आणि जे फ्लॉवरिंग आहे, एक्स्ट्रा जाणारी एनर्जी जे झाड वाढीकडे जाते ते थोडंसं स्टॉप होऊन फुलधारणेकडे त्याचबरोबर फुटवेकडे हे डायवर्ट होते. त्याच्यामुळे टाबोलीचा रिझल्ट जे आहे हरभऱ्यामध्ये खूप जबरदस्त आहे. टाबोलीचा वापर जे आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त फुलधारणा त्याचबरोबर फुटव्यासाठी तुम्हाला टाबोलीचा वापर हे करायचा आहे, कारण की जी अतिरिक्त होणारी वाढ जी आहे त्याला थोडंसं थांबून हरभरा जे आहे फुलधारणेकडे तुम्हाला होण्यासाठी नक्कीच मदत त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर फुटवासुद्धा चांगल्या पद्धतीने येण्यासाठी टाबोलीचा वापर जे आहे हे हरभऱ्यामध्ये चांगलं काम करेल. तर याचा वापर आपण आज करत आहोत, कारण की आपल्याला हरभऱ्याला फुटवा पाहिजे, त्याचबरोबर फुलधारणासुद्धा जोरदार पाहिजे. त्याच्या हिशोबाने आपण टाबोलीचा वापर जे आहे हे दरवर्षी घेत असतो. आणि त्याचं प्रमाण जे आहे साधारण एक 30 ml प्रमाण आहे. तर आपण साधारण 6-7 पंप पाडतो, तर त्या हिशोबाने आपण एकरी 30 ml जाईल पिकाला, या हिशोबाने आपण याचा डोस जे आहे हे 5 ml प्रमाणे प्रतिपंप आपण याला घेतलेला आहे. तर प्लॉटची कंडिशन पाहू शकता, एकदम जोरदार आणि जबरदस्त डेव्हलप होत आहे प्लॉट. याच्यामध्ये तुम्हाला अशी एकही जागा रिकामी खाडं वगैरे म्हणतात त्याला हे दिसणार नाही. आणि मरीचं जे प्रमाण आहे हे एकदम 0.001मध्ये असेल, कारण की मरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला कुठं दिसत नाही. एकदम जबरदस्त प्लॉट डेव्हलप होत आहे. एखादं एखादं फुलसुद्धा याला दिसत आहे. आणि ही अवस्था म्हणजे फवारणी घेण्याची मेन अवस्था आहे. तर ही फवारणी आपली हरभऱ्यामध्ये सुरू आहे. पाहू शकता प्लॉट हरभरा फुली कृपा एकदम बघण्यासारखा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट आहे किनवटपासून 1 किलोमीटर गाव खरबीरा. तर बघू शकता जबरदस्त.